आता हिची टीव्हीशन घ्यायची, शिळीची टीव्हीशन क्लास लावलाय, टीव्हीशन घेतलं लागली महाराज. हो, आणि आणि ना मेथीची गाडी शिळी पुढे तोंड केलं, माय म्हणले काय क्लास भारी आहे. हो हो, मेथीची भाजी पुढे आणली. हो, आणि महाराज तोंड पार रक्त बंबाळ करून टाकले. क्लास आला क्लास. आणि क्लास मध्ये झाल्यानंतर शिळी महाराज सोडल्या सोडल्या राजवाड्यात पळतच निघाली. आले राजवाड्यात पळतच शिळी आली.
राजवाड्यात.
आणि शिळी आल्यानंतर राज सरकार काढा वीस हजार रुपये. पुढलं ऐकलंय का? सगळं ऐकलंय म्हणे. आणि महाराज मेथीची भाजीची गड्डी आणली, शिळीच्या पुडी धरली. शिळी माय म्हणली नको ग माय म्हणले, दिवस भर याचा क्लास झालाय म्हणले,
झपके बसते झपके.
दिवसभर क्लास झाला आपला. आता काय नाही तसंही म्हणाय म्हणले तुका नको नको मना कोणतो माया जाळी,
नाही. नको मना गुंतू माया जाळी, नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळे घरचा वया, काळ आला जवळे घरचा वया, नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळे घरचा वया, काळ आला जवळे घरचा वया.
नको नको मना गुंतो माया जाळी, काळाला जवळ ग्रासवया. माझ्या तुकोबाराय सांगता त्या मनाला. हो, मनाला राज्याही पदवी दिली, राज्य पदवी लक्षात ठेवा. हो, मन आता लक्षात ठेवा, आता ते आता मन वाघमारे महाराजा कीर्तन निघून जाऊ. मनाचा कारभार आहे महाराज. एका पोरानं काय घे सांगू तुम्हाला, शाळेत असताना, हो शाळेत असताना ताक आणलं, ताक का आणलं ताक म्हणले मास्तरला, म्हणले ताक दे रे बाबा, म्हणले ताक घ्या ना गुरुजी, म्हणलं ताक. ताक पेल्यानंतर म्हणला महाराज, म्हणला अजून आहे का ताक? नाही महाराज म्हणला, हे तांब्यात उंदीर पडला होता. मम्मी आपल्या गुरुजीनं म्हणलं त्या संडाचा डबा आहे का? संडा डबा मास्तरने डबा फोडून टाकला. संडाच्या डब्यात ताक पाज. असले पोर आहे ते काय काय लय विचित्र पोर. एक जण पोर काय म्हणलं शाळेमध्ये, अं, गुरुजी मला डबा दे की मला पुरणपोळीचा खायला. म्हणला खावा ना गुरुजी, म्हणला तुम्ही. आणि खावा म्हटल्याबरोबर तुझ्या आईला काय सांगतील? नाही म्हणजे आमच्या आईला सांगेन कुत्र्याने खाल्ला.
कुत्र्याने खाल्ला. गुरुजीला गुरुजीला कुत्रा केला.
असले पोरं विचित्र आहेत. पोराच्या नातीकडे लागायचं नाही आणि मनाच्या नाती लागायचं नाही.
नाही.
मन विचित्र लक्षात ठेवा. हो, कारण मनाने आतापर्यंत कुठंच मनात लक्षात ठेवा साध्य होऊ दिलं नाही, लक्षात ठेवा. अजून पुढे सांगतो महाराज आपण. आणि त्या मनापाशी जर आकळायचं असेल, त्या मनापाशी जायचं असेल आणि त्या मनाला स्थिर करायचं असेल, थांबवायचं असेल, काय करावं लागल? काय करावं लागल? कुठं जावं लागल? हा? पुढं? वा वा वा, मोरेताईचं म्हणणं आहे पांडुरंगा पैसे जायचं. आज कोणाचं काय म्हणणं आहे? बोला बोला बोला, कारण मी प्रमाण दिले तुम्हाला. माझ्या कीर्त नित्य नामे प्राणी हा दुर्लभ, नित्य नामे प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ
कोटी कोटी यज्ञ ते ज्याचा नेम, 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 कोटी कोटी यज्ञ रामदेव, कोटी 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 कोटी.
याचा नेम कोटी कोटी
एक हरी नाम जपता घडे, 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 हरिमुखी गाता हर परिचिंता,
हरिमुखे गाता हर परिचिंता, गाता हर परिचिंता,
हरिमुखी हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता.
वा वा. नाथ महाराज महाराजांच्या हरिपाठामध्ये वर्णन आहे, मला लक्षात ठेवा.